वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभा अधिकृत उमेदवार उत्कर्षा रूपवते यांनी संगमनेर तालुक्यातील खांडेश्वर मंदिरात प्रचाराचा नारळ वाढवून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांनी खांडेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊन कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी आणि मतदार यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी त्यांनी म्हटलंय की विजय आपलाच आहे. गेले पंधरा वर्ष जे खासदार निवडून आले आहेत त्यांनी जनतेसाठी काय केलं? प्रचारामध्ये केवळ त्यांनी किती खोके घेतले, कोणी किती तुपाचा घोटाळा केला एवढाच प्रचार सुरू ठेवलाय. जनतेचे प्रश्न न मांडता केवळ वैयक्तिक स्वरूपात टीका सुरू आहे. सर्व समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांचा विकास केला पाहिजे असंही त्यांनी आपल्या प्रचार सभेमध्ये म्हटलंय.
ची सभा श्रीरामपूर येथे आम्ही घेत आहोत आणि एक प्रचंड मोठी सभा, जसा प्रचाराचा आम्ही तेव्हा सुरुवात केलेली फॉर्म भरताना, ही सभा पण एक दिशादर्शक सभा ठरणार आहे. सगळ्या मतदारांना माझं आवाहन आहे की एक शिकलेली तुमच्या कुटुंबातली मुलगी म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून जी काही कामं मी आता आजपर्यंत करू शकलेले ते काम पुढे नेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या विकासा विकासामध्ये माझ्या माझा एक खारीचा वाटा मी उचलू शकेन ह्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. आपण सगळ्यांनी, माझी निशाणी आहे प्रेशर कुकर, चौथ्या अनुक्रमांकाला प्रेशर कुकर आहे, त्याच्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवारीला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि भरघोस मतदानाने मला विजय करावा. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.